तर पुण्यातून विष्णुनाद ग्रुप अयोध्येत दाखल झालाय. शंखनादातून ही पुणेकर मंडळी Ram Dhun सादर करणार आहेत. कशी आहे ही Ram Dhun जाणून घेतले आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे यांनी थेट अयोध्येतून.
अयोध्येमध्ये Ram Dhun ऐकायला मिळणार आहे. जगभरातील लोक हे ऐकणार आहेत आणि हे Ram Dhun कसे आहे हे आपण पहा.
या धूनचं नाव आहे Ram Dhun. याच्यात आपण ऐकलं की राम नामाचा गजर, राम नामाचा जप हा आम्ही शंखाद्वारे वाजवण्याचा प्रयत्न करतोय आणि त्यातून ज्या होणाऱ्या ज्या लहरी आहेत आणि जे चैतन्यमय प्रसन्न असं वातावरण आपल्याला ऐकू येत आहे. तर आता पूर्ण भारतभर आपण एक सण साजरा होतोय असं आपण म्हणू की 22 जानेवारी रोजी जी प्राणप्रतिष्ठा होणार आहे अयोध्येत, तर त्यासाठी शंखवादन रूपी सेवा प्रस्तुत करण्यासाठी म्हणून आम्ही अयोध्येत आलेलो आहोत.
तर हा सराव जो आहे तो कसा असतो आणि ध्वनीतून व्यक्त होणं कसं आहे?
नक्कीच नक्कीच. मुळात शंख वाजवणं हेच मुळात अवघड गोष्ट आहे. मला आपण एका सुरात लांब वाजणारा असा शंख ऐकतो, हे जेव्हा आपल्याला त्याच्यात व्हेरिएशन्स किंवा वेगळे असे जे ट्यून्स ऐकवायचे किंवा काढायचे असेल तर त्यासाठी आपल्या जिभेचा वापर होतो आणि त्या जिभेच्या स्नायूंच्या मदतीने आणि प्लस हवेच्या मदतीने ऑफकोर्स हा असा आम्ही तो वेगळा जो पॅटर्न किंवा ही धून आहे ही वाजवण्याचा प्रयत्न करतो.
रामराजे शिंदे, Zee media, Ayodhya.